तर सीफूडमध्ये बरेच प्रकार आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात खाणारी आणि सोपी सीफूड म्हणजे कोळंबी, कारण त्यामध्ये काटा नसतो. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी म्हणजे कोळंबी. तर आज आपण pradnya's mejwaniमध्ये बघणार आहोत अगदी मस्त झटपट होणारी कोळंबी मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी बघूया. तर कोळंबी आणायची, कोळंबी मस्तपैकी स्वच्छ त्याचे तलपारं काढून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवायची आणि त्याला आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर मॅरिनेटसाठी मी इथं थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद ह्याला एकजीव करून घेतलेला आहे. आता हे आपण 5 ते 10 मिनिटं साईडला ठेवणार आहे. पर्यंत आपण मसाला बघूया. तर मसाल्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याला असे उभे चिरून घेतलेले आहे. 2 मीडियम आकाराचे टमाटा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कढई घ्यायची, कढई चांगली तापवल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं नॉर्मल तेल टाका कांदा भाजण्यापुरतं. त्याच्यानंतर गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा भाजल्याच्या नंतर ना जे टमाटे आपण चिरले होते ते घालून घ्यायचे आहेत. लगेचच आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे मीठ टाकल्याने काय होईल की आपला टमाटा लवकर शिजला जाईल, लवकर भाजला जाईल. ह्याच्यासाठी ते 10 मिनिटं चांगला हलवून घ्यायचा आहे. या स्टेजवरती आल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये मी एक अखंड पाकळी लसणाची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून एक 5 ते 10 मिनिटं चांगलं परतून घेणार आहे. मसाला आपला थंड करण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड होतच आहे तोपर्यंत आपण इथे कढई तापवण्यासाठी ठेवूया. 20 मिनिटं झालेले आहेत आपले कोळंबी मॅरिनेट करून. आता ती कोळंबी आपल्याला या तेलामध्ये घालून घेऊया. जी आपण मुरवत ठेवलेली कोळंबी ती आपण आता फ्राय करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, अगदी 2 ते 3 मिनिटं कोळंबी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. कोळंबी फ्राय करताना फक्त लक्षात ठेवा, तेल नीट तापून घ्यायचं, म्हणजे की कोळंबी आपली खाली चिटकली नाही जाणार आणि व्यवस्थित भाजली जाईल. कोळंबी फ्राय केल्याने काय होईल, आपल्याला शिजायला जास्त वेळ घेणार नाही. तर अशा प्रकारे कोळंबी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मसाला पण आपला चांगला थंड झालेला आहे. ह्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून 2 ते 3 गरक्यामध्ये अशी बारीकसं वाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला मसाला चांगला छानसा वाटला पाहिजे. नंतर ना त्याच कढईमध्ये आपल्याला साधारण अजून 2 चम्मच किंवा तुम्हाला आवडेल तेवढं तेल घेऊन तो मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि चांगला एकजीव केल्याच्या नंतर 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून त्याला भाजून द्यायचं. अशा प्रकारे आपला मसाला चांगला भाजला गेलेला आहे. तर ना ह्याच्यामध्ये मी मसाल्यामध्ये मी 1 ते 1.5 चमच लाल तिखट घेतलेला आहे, घरचं लाल तिखट, आणि 1 चम्मच गरम मसाला घेतलेला आहे. मसाल्यामध्ये घालून चांगलं 5 ते 10 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथं फिश मसाला घेतला तरी चालेल. ती भाजलेली कोळंबी घालून घेऊया. कोळंबी घातल्याच्या नंतर साधारण 5 मिनिटं हलवून लागेल तेवढं तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते त्यानुसार आपण गरम पाणी टाकायचं आहे आणि 5 मिनिटं पूर्ण एकजीव करून घ्यायचं. एक उकळी काढून घ्यायची आणि लगेच झाकण ठेवायचं. झाकण ठेवून बघू आपल्या उकळी येतच आहे. बारीक गॅस करायचा आहे आणि 15 मिनिटं चांगली आपल्याला कोळंबी मसाला शिजवून द्यायचा आहे. जेवढी तुम्हाला ती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही ही भाजी शिजवून घ्या. आता मला एवढीच पाहिजे आहे, तर आता मी ह्याचं एक कोळंबी तुम्हाला काढून दाखवते. बघा, कोळंबी छानशी मऊसूत शिजलेली आहे. ह्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून ह्याला मिक्स करूया आणि गॅस बंद करून घेऊया. तर तयार झाला आपला कोळंबी मसाला. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलवर. लाईक केला नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much.